तर जय शिवराय मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आजचं कन्सेप्ट आपण आहे ते तुम्हाला टायटलवर थंबनेलवरती बघून समजलं असेल आजचं कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ होणार आहे. एडिटिंग वगैरे काही होणार नाही. तर Capcutमध्ये व्हिडिओला एक्सपोर्ट करण्याचा प्रॉब्लेम येत आहे आणि इफेक्ट देखील दिसत नाही. तर मी तुम्हाला असं एक Capcutचा प्रो देणार आहे, म्हणजे दिले तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती. ओके, तर इथं स्क्रीनशॉट वगैरे बघू शकता. तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथं दिलेलं आहे. ओके, आणि इथं बघू शकता आणि आपण मागच्यामध्ये इथं थंबनेल वगैरे बघू शकता, तुम्हाला इथं दावलेलं आहे. ह्या थंबनेलवरती मी अलर्ट मशीनचा एक व्हिडिओ बनवलेला. तर ती ट्रिक मित्रांनो मी तुम्हाला अलर्ट मशीनमध्ये सांगितलेली. तर एक एक अशा काही कमेंट आल्या त्याच्यावरती, तर ही ट्रिक अप्लाय माझ्या मोबाईलवरती होत नाही. तर मी मित्रांनो सर्वात आधी मी माझ्या मोबाईलवरती ट्राय करतो आणि मग तुम्हाला मी सांगतो. ओके, तर तुम्हाला सांगत असतो मी. तर मी आता ही देखील Capcutचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पूर्ण बघितला तर ट्रिक तुम्हाला समजून जाईल.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तर नंतर कमेंट करशील भावा तुझा व्हिडिओ मला समजला नाही काही नाही. व्हिडिओ पूर्ण बघा, ट्रिक तुम्हाला नक्की शंभर टक्के अप्लाय होणार आहे. आणि तुम्हाला मी सग मग काल सहा वाजता तुम्हाला एक मॅसेज टाकलेला आहे, हळूहळू आहे ती आपण यूट्यूब बंद करणार आहे. तर ओके, आणि तुम्हाला आता तुम्हाला ही ही वाट असेल, आता मी व्हिडिओ रेकॉर्ड कुठं करायला आले हे देखील तुम्हाला दाखवतो. बॅकचा आपला कॅमेरा आहे तो ओपन करून घेऊया. तर तर बघू शकता इथं आपल्या इथं बघू शकता हे आपलं देऊळ आहे आपल्या गावातलं. तर ह्या गावातल्या देवळापाशी मी व्हिडिओ रेकॉर्ड करायला येत असतो. तर आज देखील मी इथं आलेलो आहे. ओके, ते बघू शकता. तर मित्रांनो जरा जर तुम्हाला म्हणजे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, जरा जर तुम्हाला एडिटर तुम्ही एडिटर असाल तर एक व्हिडिओ एडिट करायसाठी किती मेहनत लागते हे तुम्हाला माहीत असेल. तुम्ही एक एडिटर असाल तर तर तुम्ही काय करायचं, सपोर्ट म्हणजे काय मित्रांनो, फक्त एक लाईक आणि कमेंट आणि पूर्ण व्हिडिओ एवढंच बघायचं आहे. ओके, एवढं बाकी काही नको, फक्त तुमचा एवढाच सपोर्ट राहू द्या. ओके, आणि बाकी काय आपल्या इंस्टाग्राम I D अजून फॉलो करून टाका. हा व्हिडिओ दोन्ही चॅनलवरती आपल्याला टाकणार आहे. ओके, तर बघू शकता सर्वात आधी काय करायचं, तुमच्याकडे Capcut आपल्या टेलिग्राम आता काही लई बोलला नाही, तर इथं बघू शकता या व्हिडिओला जास्त व्ह्यू झाले तर इथून पुढे मी व्हिडिओ रेग्युलर टाकत जाईन. ओके, आणि नाही आलं तर काय मग मी सांगितलेलं बंद करून टाकणार आहे. आता काय करायचं, तुम्हाला मी Capcut हे दिलं आहे, वर्जन वर्जन बघू शकता, इथं तुम्हाला वर्जन दावतो. सर्वात आधी इथं सेटिंगच्या आयकॉनवरती क्लिक करायचं, बघू शकता चौदा पॉईंट झिरो झिरो. ओके, हे वर्जन तुम्हाला दिलं असणार, हे डाउनलोड करून घ्यायचं आपल्या टेलिग्रामवरती. आणि तुम्हाला इथं काय करायचं, सर्वात आधी बघू शकता इथं तुम्हाला बिझनेस क्रिएटर मोड हे ऑन करून ठेवायचं आहे आणि ऑफ असेल तर ऑन करा आणि ही देखील इथं ऑन करा. आता ऑन केल्यानंतर आता बघू शकता तुमच्याकडे काय करायचं मित्रांनो, वी एक व्ही पी एन आहे ते हे करायचं आहे. प्ले स्टोअरहून हा व्ही पी एन डाउनलोड करून घ्यायचा आहे, नसेल तर आपण इथे कमेंट करा देऊया. आता मी ते माझे इंटरनेट चालू करून घेतो.
तर बघू शकता गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला टाईप करायचं आहे साय टिकटॉक साईनअप. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला दोन नंबरच्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकता असं बरोबर तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. आता तुम्हाला इंटरफेस दिसल्यानंतर तुम्हाला तर काय करायचं, इथं तर नोट याच्यावरती क्लिक करून टिकटॉकवरती क्लिक करायचं आहे. आता आपण टिकटॉकवरती साइन इन करून घेणार आहोत आणि शेवटपर्यंत ते व्हिडिओ बघायचा आहे. ट्रिक नक्की मित्रांनो आपल्याला होणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर सॉरी टिकटॉकवरती नाही, आपण गुगलवरती साईड साइन इन करूया. ओके, गुगलवरती साइन इन केल्यानंतर तर इथं आपले जेवढे पण आपले मोबाईलवरती ईमेल I D असणार आहेत ते ईमेल I D तुम्हाला ओपन होईल जाईल. तुम्हाला तुम्हाला सिलेक्ट करायची तुमची कुठली पण करा. इथं आता बघू शकता थोडं लोडिंग होत आहे, तर लोडिंग होईपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बघू शकता इथं आपल्याला थोडं प्रोसेसिंग चालू होईल. तर इथं प्रोसेसिंग व्हायला चालू झालेलं आहे. तोवर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर करून टाका. ओके, तर आता तुम्हाला काय तुमचं बड्डे डेट काय आहे तर आता तुम्ही टाकून घेतो. बघू शकता इथं पहिला आहे आपला नोव्हेंबर करून घेतो, परत एकवीस करून घेतो. तुम्हाला देखील आपला वाढदिवस माहीत नसेल तर इथं बघून घ्या. ओके, तुम्हाला चान्स आहे इथं. ओके, तर इथं बघू शकता इथं मी अशा प्रकारे हे केलेलं आहे. ओके, तर बरोबरच करायच्या नंतर आपण हे केल्यानंतर तिथं चुकीचं झालं तर ते मला मग नंतर काही विचारू नका. इथं आपण काय करायचं, तुमचं जे नाव असेल ते टाकून घ्यायचं आहे. तर माझं जो नाव आहे तुम्हाला सर्वांनी माहीत आहे. इथं नाव असल्यानंतर तर मी त्या I D माझी इथं इंस्टाग्राम I D टाकतो किंवा परत नाही तर मी काय करतो आर्मी टाकतो. आपण आर्मी आता इथं बघू शकता आर्मी आपले हे आहे, म्हणजे मी देखील आर्मीचं तयार करत होतो, म्हणजे भरतीत उतरलेलो, तर काय सक्सेस झालं नाही ते. तर इथं बघू शकता इथं मी ते एवढं ठेवलेले, परत नाही एक नंबर ठेवतो पंचेचाळीस. तर इथं बघू शकता. आणि जर भावांनो तुमच्या तर नावाने जर होत नसेल तर तुम्ही पुन्हा बॅक निघून यायचे थोडं, आणि थोडं बॅक आल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एक इंटरफेस दिसून जाईल. ईमेल तुमचं टाकून घ्या, फोन नंबर वगैरे काय टाकू नका. आणि तुम्हाला इथं अशा प्रकारे क्लिक करायचं किंवा डॉट कॉम वगैरे अशा प्रकारे पुढे टाका. ओके, सायनिंग होऊन जाईल. फक्त काय काळजी करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. इथं पासवर्ड तुम्हाला टाकायचा तर थोडं पासवर्ड इथं ओ टी पी माझ्या ईमेलवरती येईल. तर सॉरी सॉरी पासवर्ड येणार नाही, तर आपण पासवर्ड इथे मित्रांनो तयार करायचा आहे. तर इथे मी एक पासवर्ड तयार करून घेतो माझा. तर इथे मी पटापट इथे पासवर्ड टाकून घेतो. पासवर्ड मित्रांनो आता मी टाकलेला आहे, तर तुम्हाला पासवर्ड ते लक्षात राहायला पाहिजे असं आणि हे करा. आणि पासवर्ड वगैरे कुठेतरी इथं लिहून ठेवा. आता मी इथं तर ईमेल I डीवर टाकून घेतल्यानंतर अशा प्रकारे तुमचा टिकटॉक व्हिडिओ दिसतील. आता तुम्हाला काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, इथं फक्त असंच असून ते फक्त टिकटॉक खोडा. टिकटॉक खोडल्यानंतर Capcut लिहा. Capcut लिहिल्यानंतर इथं बघूयात आपण Capcut लिहूया. तर Capcut हे आपण टाईप करूया. त्यांच्या आपला ऑफिशियल वेबसाईटवरती त्यांच्या आलेलं आहे. तर तुम्ही इथं कोण कोणत्याही लिंकवरती क्लिक करायचं आहे त्यांच्या म्हणजे. ओके, तर आपण काय करायचं, तिथलं आपलं काम झालं तर इथं बघू शकता तुम्हाला इथं काय करायचं अशा प्रकारे तुम्हाला अलाववरती क्लिक करू याच्यावरती क्लिक करायचं आहे, टिकटॉकवरती क्लिक करायचं आहे. टिकटॉकवरती क्लिक केलं तर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. थोडं लोडिंग होत आहे. इथं कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता आपली ईमेल I D आहे इथं. तर तुम्हाला तर आता प-, म्हणजे हा ट्रिक तुम्हाला अप्लाय करून तर नाही झाले तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघायचा आहे हा, म्हणजे तुम्हाला लगेच समजून जाईल. इथं देखील तुमचा इथं बघू शकता बड्डे डेट परत नाही तिथं काय होतं इथं माझा आता बघू सक्सेसफुल झालेला आहे. कारण का इथं बघू शकता अशा प्रकारे इथं आपला महिना कुठला आहे तर इथं आपलं चुकलेलं आहे, इथं चुकलेलं आहे दोन हजार पाच एकवीस. ओके, एकवीस एकवीस टाकल्यानंतर इथं तुमचं कंटिन्यू इथे तुमचा ईमेल जो आत्ता मगाशी जो तुम्ही इथं सेट केला आहे इथं टाकू शकता. ओके, आता मी टाकलेला आहे. तर इथं ओके झालेलं आहे इथं तुमचं काम. आता इथं अनेक आपल्याला ट्रिक अप्लाय करायची आहे. ते तुमच्या आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती आता जायचं आहे. आपल्याला बॅक यायचं आहे, तिथं आपल्याला ते क्लोज करून घ्यायचं आहे. क्लोज केल्यानंतर जिओ Capcut pro ॲप्लिकेशन असेल तर ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आता इथं तुम्हाला धावतो बघू शकता. तर इथं आणि ट्रिक अप्लाय झालं तर परत मित्रांनो व्हिडिओ यायचा आहे आणि आपल्या व्हिडिओला कमेंट करून जायचं आहे आणि सबस्क्राईब करून जायचं आहे. ओके, आणि माहितीपूर्वक मित्रांना शेअर करायचं आहे. तर तुम्हाला टिकटॉकवरती क्लिक करायचं आहे. टिकटॉकवरती क्लिक केलं तर बघू शकता ही आपल्या इथं थोड्या वेळात आपल्याला प्रोसेसिंग चालू होईल. आता तुम्हाला इथे एकच काम करायचं आहे, फक्त तुम्हाला काय यायचं आहे इथं तुम्हाला असं कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजून जाईल. ओके, बाकी काय नाही, तुमच्या भावाला सपोर्ट करा. तर इथं तुम्हाला आता मी इथं आपलं कम्प्लिटली झालेलं आहे आणि तुमचं इथं अकाउंट देखील तयार झालेलं आहे. आता तुम्हाला इथं ट्रिक एक सांगतो, बघू शकता ही मी दोन व्हिडिओ एडिट करून ठेवलेले आहेत, अजून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ यायचे आहेत. तर तुम्हाला मी व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून ठेवतो. बघू शकता इथे एच डी नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुमचं इथं बघू शकता इथं मी बरोबर ठेवलेलं आहे. इथं बघू शकता आता हा व्हिडिओ मी एक्सपोर्ट करायला गेलो तर इझिलीपणे आपला हा व्हिडिओ एक्सपोर्ट झालेला आहे. बघू शकता ट्रिक आपला अप्लाय झालेला आहे आणि माहितीपूर्वक व्हिडिओ झाला मित्रांनो, सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शो गेला पाहिजे. ओके, तर बघू शकता तर मी हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेतो. आणि आणि भावांनो ट्रिक अप्लाय झाल्या असेल तर तर माझी एक अपेक्षा आहे, फक्त व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जेवढे तुमच्यापाशी मित्र असतील एडिटर वगैरे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ज्यांनी त्यासनी पण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आणि तो त्यासनी पण सांगा व्हिडिओ दोन वेळा बघा. ओके, तर मी ड डबल हा व्हिडिओ ही केलेला आहे, म्हणजे एका एकाच झाले ना एका एकाच झाले, तर तुम्ही काय करायचं आहे ते हे करून घ्यायचं आहे. आणि तर असं तुम्ही सपोर्ट देत राहिला तर मी असं व्हिडिओ आणत राहीन. तर तो पण बाकी तुझ्या चॅनलवरती बघत राहा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.